मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया ताई. असं होत नाही ना, मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना. मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले. 2 मिनिटापासून बोलून टाका ना. या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
तुम्ही मयुरी प्रकरणामध्ये जर दखल घेतली असती ना तर आज वैष्णवीची हत्या झाली नसती.
समाज म्हणून तुम्ही काय केलं? तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
वैष्णवीची हत्या हत्या त्यामुळे झाली.
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. तर आम्ही जाऊ दे
आमची चर्चा सगळ्यांशी झालेली.
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती.
तुम्ही तुमची
पोलीस
आम्हाला माहिती आहे, आम्ही स्वतः
प्रतिक्रिया द्या ना तिथं. मग तिथं बोलता
रात्री
सुमोटो केलेले.
हा, मग द्या सुमोटो केलं,
9 नंतर होती.
SP ऑफिसला एसपींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवले,
तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिथं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
तुम्हाला तुमच्या इकडं अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाहीये.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा, मग सांगा ना तुमची भूमिका.
न्याय झाला,
द्या ना भूमिका,
का नाही दिला याच्यापूर्वी न्याय?
आम्हाला दुर्लक्षित झालाय न्याय.
आता सुद्धा 15 मिनिटं या दारामध्ये 15 मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला ते बोला म्हणून.
हा, इथे विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
सांभाळा.
नाही नाही, 8-8 महिने तुम्ही दखल घेत नाही, हे योग्य नाही ना.
तुम्हाला आणि इथं 15 मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
8-8 महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
दारात तुम्ही एवढा वेळ.